नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आधी मुळग पाटवा जुपा घुंगराची गाडी, जुपा घुंगराची गाडी, जुपा घुंगराची गाडी. आधी मुळग पाठवा जुपा घुंगराची गाडी. गणराया रे गणपती शाल जोडीची वराडी. गणराया रे गणपती शाल जोडीची वऱ्हाडी. आधी मुळग चिठ्ठी धाडा कुळाच्या देवताला, कुळाच्या देवताला, कुळाच्या देवताला. आधी मुळग चिठ्ठी धाडा कुळाच्या देवताला. कार्य नावे ग सिद्धीला रामराया रामराया. कार्य नावे ग सिद्धीला रामराया रामराया. सारवल्या ग भीतीवर काढले स्वस्तिक, वर काढले स्वस्तिक, वर काढले स्वस्तिक. सारवल्या ग भिंतीवर काढले स्वस्तिक. बाळ माझा गणवरा झाला त्याच्या लग्नाचे कौतुक. बाळ माझा गणवरा झाला त्याच्या लग्नाचे कौतुक. लग्नाच्या ग मुहूर्ताला पहिला मान ग सुपारीला, पहिला मान ग सुपारीला, पहिला मान ग सुपारीला. लग्नाच्या ग मुहूर्ताला पहिला मान ग सुपारीला. बोलती वर माई बोलवा नवऱ्या बाळाला, बोलती वर माई बोलवा नवऱ्या बाळाला. पाच पानाचा ग विडावर मोतियाचा घोस, वर मोतियाचा घोस, वर मोतियाचा घोस. पाच पानाचा ग विडावर मोतियाचा घोस, वर मोतियाचा घोस. आधी नेमीला गणेश, आधी नेमीला गणेश, आधी पूजीला गणेश.
सारवल्या ग भिंतीवर काढली शारदा, वर काढली शारदा, वर काढली शारदा. सारवल्या ग भिंतीवर काढली शारदा. बाळ माझा गणवरा झाला तुझ्या लग्नाचा गरदा. बाळ माझा गणवरा झाला तुझ्या लग्नाचा गरदा. लगीन एवढी चिठ्ठी कुल बालाजीच्या नावा, कुल बालाजीच्या नावा, कुल बालाजीच्या नावा. लगीन एवढी चिठ्ठी कुळ बालाजीच्या नावा. मग सोयऱ्याच्या ग गावा, मग सोयऱ्याच्या ग गावा, मग सोयऱ्याच्या ग गावा, मग सोयऱ्याच्या ग गावा. गणाची ग चिठ्ठी देवा विठ्ठलाला धाडा, देवा विठ्ठलाला धाडा, देवा विठ्ठलाला धाडा. लग्नाची ग चिठ्ठी देवा विठ्ठलाला धाडा. चंद्रभागेला त्याचा वाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा. लग्नाची ग चिठ्ठी कुलस्वामिनीला पाठवा, कुलस्वामिनीला पाठवा, कुलस्वामिनीला पाठवा. लग्नाची ग चिठ्ठी कुलस्वामिनीला पाठवा. मग सावळ्या नवरी मैनाला बाई हळदीला उठवा. मग सावळ्या नवरी मैनाला बाई हळदीला उठवा. शुभ मंगल कार्याला कुणी लावा ग उदबत्ती, कुणी लावा ग उदबत्ती, कुणी लावा ग उदबत्ती. शुभ मंगल कार्याला कुणी लावा ग उदबत्ती. अन अक्षदा टाकायाला आले शंकर पार्वती. अक्षदा टाकायाला आले शंकर पार्वती.
लग्नाच्या गवेळी भट बामण तुमची घाई, भट बामण तुमची घाई, भट बामण तुमची घाई. लग्नाच्या गवेळी भट बामण तुमची घाई. मामा मावशी आली नाही, मामा मावशी आली नाही. झाली गवर माय गणगोताला आनंद, गणगोताला आनंद, गणगोताला आनंद. झाली गवर माय गणगोताला आनंद. नारळ साडीच तांदूळ ओटी भरते ननंद. नारळ साडीच तांदूळ ओटी भरते ननंद. पाच हजाराचा बाई घोडा त्यावर मखमली झूल, त्यावर मखमली झूल, त्यावर मखमली झूल. पाच हजाराचा बाई घोडा त्यावर मखमली झूल. नवऱ्या बाळाच्या पोटावर शोभे गुलाबाचं फूल. नवऱ्या बाळाच्या पोटावर शोभे गुलाबाचं फूल. कापडी मांडवा रंगी बेरंगी गोंड्याचा, रंगी बेरंगी गोंड्याचा, रंगी बेरंगी गोंड्याचा. कापडी मांडव रंगी बेरंगी गोंड्याचा. मोठ्या मनाचा सासरा अंगठी देतो गजावयाला. मोठ्या मनाचा सासरा अंगठी देतो गजावयाला. नवरदेव गरुसयला मान घेईना कोणाचा, मान घेईना कोणाचा, मान घेईना कोणाचा. नवरदेव गरुसला मान घेईना कोणाचा. बाई नवरीच्या बापाला गोप मागते दहा तोड्याचा. बाई नवरीच्या बापाला गोप मागते दहा तोड्याचा. रुसलीवर माय मान घेईना कोणाचा, मान घेईना कोणाचा, मान घेईना कोणाचा. रुसलीवर माय मान घेईना कोणाचा. आपल्या बंधूला आहेर मागते पीतांबरीचा, आपल्या बंधूला आहेर मागते पीतांबरीचा. कापडी मांडव खिडक्या खिडक्याचा शिवयला, खिडक्या खिडक्याचा शिवयला, खिडक्या खिडक्याचा शिवयला. कापडी मांडव खिडक्या खिडक्याचा शिवयला. मैना नवरीच्या मामायान पैसा मोजून लावला, मैना नवरीच्या मामायान पैसा मोजून लावला. मांडवाच्या गदारी घागर सांडली तेलायाची, घागर सांडली तेलायाची, घागर सांडली तेलायाची. मांडवाच्या गदारी घागर सांडली तेलायाची. धन्य नवरीच्या बापाची, धन्य नवरीच्या बापाची, धन्य नवरीच्या बापाची, धन्य नवरीच्या बापाची. रंगविले ग जाते लावा कुंकवाचा टिळा, लावा कुंकवाचा टिळा, लावा कुंकवाचा टिळा. रंगविले ग जाते लावा कुंकवाचा टिळा. लग्नाच्या ग मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा, लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. रंगवल्या ग भिंतीवर काढले बाहुले, वर काढले बाहुले, वर काढले बाहुले. रंगविल्या ग भिंतीवर काढले बाहुले. बाळ माझा गणवरा झाला पूर्वा त्याचे ग सोहळे. बाळ माझा गणवरा झाला पूर्वा त्याचे ग सोहळे. आधी मूळ ग चिठ्ठी धाडा गणराया गणपती, गणराया गणपती, गणराया गणपती. आधी मूळ ग चिठ्ठी धाडा गणराया गणपती, संगे आणावी सरस्वती यावे कार्यारंभी. संगे आणावी सरस्वती यावे कार्यारंभी. लगीन एवढी चिठ्ठी देवा ज्योतिबाला आधी धाडा, देवा ज्योतिबाला आधी धाडा, देवा ज्योतिबाला आधी धाडा. लगीन एवढी चिठ्ठी देवा ज्योतिबाला आधी धाडा. उंच शिखरी त्याचा वाडा, उंच शिखरी त्याचा वाडा, उंच शिखरी त्याचा वाडा, उंच शिखरी त्याचा वाडा. गव्हल तांदूळ रंगून लग्नाचा मुहूर्त केला, लग्नाचा मुहूर्त केला, लग्नाचा मुहूर्त केला. गव्हल तांदूळ रंगून लग्नाचा मुहूर्त केला. बोलती वर माई आता लागा ग तयारीला, बोलती वर माई आता लागा ग तयारीला. लग्नाच्या ग अक्षदाना बाई भरलिया ताट, भरलिया ताट, बाई भरलिया ताट. लग्नाच्या ग अक्षदांना बाई भरलिया ताट. बाळ माझा गणवरा झाला त्याच्या लग्नाचा थाट माट. बाळ माझा गणवरा झाला त्याच्या लग्नाचा थाट माट. लग्नाच्या ग मुहूर्ताला बांधा दाराला तोरण, बांधा दाराला तोरण, बांधा दाराला तोरण. लग्नाच्या ग मुहूर्ताला बांधा दाराला तोरण. बाळ माझा गणवरा शोभेवंत तरुण, बाळ माझा गणवरा शोभेवंत तरुण.